राजा बेटा आज माझे शाळेत चालले, स्कूलला जाणार आहे. बॅग लावली बघा, आता टीचर शोधायची आहे. बाबू, आता टीचर शोधायला पाहिजे तुम्हाला. तुमचे क्लास कोण घेणार, शाळा अभ्यास कोण शिकवणार? मम्मानं तर सगळं आणलंय. आता रोज शाळेत नेऊन ठेवणार बाबूले. स्कूलला जायचं, टिफिन बॉक्स सर्व. राजा बेटाचं माझ्या काय काय सांगू. छत्री आणली बघा पावसाची, हे बघा छत्री पण. छत्री घेऊन जायची आपल्या आपल्या शाळेमध्ये. हा, हरवायची नाही बेटा. आता राहिली कंपास, आता राहिलं टिफिन बॉक्स छोटा, आणि मग वॉटर बॅग पाण्याची. आता बाटली नाही न्यायची, आता तुम्ही मोठे झाले. आधी छोटे होते तेव्हा बाटली देत होती. शाळेत पाऊस नसताना छत्री अशी धरून यायची आणि मग घरी यायचं. काही विसरायचं नाही बाबू. हे अलौकिक दृश्य आहे आणि अलौकिक तेज आहे. आणि अलौकिक म्हणताना एक लाड आहे लालाचे. भगवंत खरी हे किती नटखट लीला आहे बघा ना. बॅग पण कशी व्यवस्थित सांभाळ.